मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी स्पेशल अशी एक रेसिपी घेऊन आले आहे, ती म्हणजे कस्टर्ड. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया कस्टर्ड. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी इथे मी दोन ॲपल कट करून घेतले आहेत. तिथे मी डाळिंब त्याच्या ब्या काढून घेतले आहेत. तिथे काळे द्राक्ष मध्ये चिरून घेतले आहेत. तिथे आणखीन द्राक्ष तीही मध्ये चिरून घेतले आहेत. इथे मी एक छोटी वाटी साखर घेतली आहे. इथे अर्धी वाटी काजू घेतले आहेत. इथे मी अर्धी वाटी मनुके घेतले आहेत आणि तिथे काळे मनुके घेतले आहेत ते अर्धी वाटी. आणि ते मी कस्टर्ड पावडर घेतले आहे, ती व्हॅनिला फ्लेवरची आहे. इथे मी फ्रूट आणि ड्रायफ्रूट दोन्ही मिक्स घालून व्यवस्थित असं कस्टर्ड तयार करणार आहे. इथे तुम्ही फक्त फ्रूटचं करू शकता किंवा फक्त ड्रायफ्रूटचं करू शकता. मी दोन्ही मिक्स करून करणार आहे. चला तर मग लगेचच कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी दीड लिटर दूध घेतलं आहे. आता मी गॅसची फ्लेम ऑन करून घेत आहे आणि इथे आपल्याला दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर पहा, ह्याला उकळी येत आहे. आता ही सायमध्ये घ्यायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे साईडनं सगळं दूध असं काढून घ्यायचं. साय तिथे साठू द्यायची नाही, मध्ये काढून घ्यायचे. आता बघा, याच्यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची. जर फळ खूप गोड असतील तर जास्त साखरेची गरज नसते, पण थोडेसे जर फळ आंबट असतील तर थोडं जास्त साखरेचं प्रमाण वाढवावं, म्हणजे कस्टर्ड आंबट लागत नाही. आता साखर विरघळस्तोवर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अजून एक ते दोन मिनिट मी असंच मिक्स करून घेणार आहे. तर पहा, साखर व्यवस्थित इथे वितळले आहे आणि दुधाला ही छान अशी उकळी फुटली आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी लो करत आहे आणि जे आपण कस्टर्ड पावडर बघितली होती हे आता मी जे आपलं दूध आहे ते मी रूम टेम्परेचरवरतीच आहे. हे इथे मी गरम दूध नाही घेतलेलं. आता ह्याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर घालून घेणार आहे. तर इथे मी दोन चम्मच हे कस्टर्ड पावडर घेतली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर जे आहे ते ओतून घेणार आहे आणि हे कंटिन्यू असं मिक्स करत राहणार आहे. हे कंटिन्यू मिक्स करायचं जेणेकरून कुठलीच एखादी गुठळी होणार नाही किंवा लगेच जाऊन हे खाली तळाला बसणार नाही. तर पहा किती छान असं उकळत आहे. इथे मी कंटिन्यू मिक्स करत आहे आणि ते आपला गॅस मीडियम फ्लेमवरती आहे. अजून इथे आपल्याला दोन ते तीन मिनिटे लागणार आहेत. तर पहा, इथे आपलं कस्टर्ड दूध व्यवस्थित आपलं शिजलं आहे, जसं आपल्याला हवं आहे तसं पाहू शकता. ज्या वेळेस हे थंड होईल त्यावेळेस ह्याच्यापेक्षा अजून थोडं घट्ट होतं. आता हे कसं शिजलं आहे हे पाहण्यासाठी बघा, इथून चमचवरती बघा किती क्लीन अशी ही एक रेषा निघली आहे, म्हणजे आपलं हे कस्टर्ड व्यवस्थित तयार झालं आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे आणि हे थंड करून घेणार आहे. हे तयार होण्यासाठी इथे मला दहा मिनिटे लागले आहेत.
तर पहा, इथे थंड झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फ्रूट्स घालून घेऊ. ॲपल, द्राक्षे तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. इथे मी एका द्राक्षाचे चार भाग केले आहेत. काळे द्राक्षे, काळे मनुके ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालतं. गोल्डन मनुके, काजू आणि डाळिंब थोडी आता ॲड करते, थोडी नंतर न करणार आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मँगो घालू शकता, केळीही घालू शकता, आवडीनुसार तुम्हाला जो फ्रूट आवडेल तो तुम्ही घालू शकता. बघा किती छान असा तयार झाला आहे कस्टर्ड आपलं. आता ह्याच्यावरती वरून मी आणखीन थोडी डाळिंब टाकणार आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका कुठली नवीन डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल.